हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्सच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. आपण आज 38 साईजचे कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहोत. आपल्याला कटोरी ब्लाऊज कटिंग करताना आधी सर्वप्रथम छातीचा चौथा भाग हा घ्यायचा असतो. छातीचा चौथा भाग 38 साईजमध्ये येतो 9.5, 9.5 अधिक 2 इंच म्हणजे आपल्याला 11.5ची अशी 2 फोल्डमध्ये घडी घ्यायची आहे आणि दोन फोल्डमध्ये अशी घडी घालून आपल्याला 11.5 हे माप टाकायचं आहे. खालच्या बाजूला सरळ रेष देऊन आपल्याला ब्लाऊजची पूर्ण उंची अधिक 1 इंच असं मार्किंग करायची आहे. शोल्डर 5.5 आणि मुंढा 6 घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग 9.5 अधिक 2 इंच मार्जिन अशा प्रकारे आपल्याला मार्किंग करायची आहे. कमरघेरचा चौथा भाग 1 इंच टक्स आणि 2 इंच मार्जिन असे आपल्याला खालच्या बाजूला मार्किंग करून मुंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. गळा रुंदी आपल्याला 2 इंच घ्यायची आहे. गळा उंची 10, खालच्या बाजूला 3.5 असा पसरट गळा घ्यायचा आहे. ही झाली बॅक पार्टची मार्किंग. त्या बॅक पार्टला आता आपण कटिंग करून घेऊया व्यवस्थित. अगदी सोप्या पद्धतीने आहे, कोणालाही पटकन जमेल अशा पद्धतीने कटोरी ब्लाऊजची कटिंग आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. माझ्या चॅनलवर मी जास्त करून कटोरी ब्लाऊजचीच कटिंग दाखवत असते, कारण की कटोरी ब्लाऊजची कटिंग करताना सर्वांना पेपर पॅटर्नची जास्त गरज असते आणि ते पेपर पॅटर्न न वापरता आपल्याला डायरेक्ट कापडावर कटोरी ब्लाऊज कसे कटिंग करता येईल हे आपण कुठेही सर्च करत असतो. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. खास करून मी हे चॅनल त्यासाठीच ओपन केलेले आहे. आता आपण जो बॅक पार्ट कटिंग केला आहे ना, त्याच बॅक पार्टला आपण तो गळ्याचा भाग फोल्ड करून तशाचा तसा आपण आखून घ्यायचा आहे. आणि मग पुढच्या गळ्यासाठी आपल्याला 6 इंचावर मार्किंग करून 1.5 इंच वरती मार्किंग करून मुंड्याला आपण अर्धा इंच वरच्या बाजूला मार्किंग करणार आहोत आणि खालून 2 इंच अशी पट्टी मायनस करणार आहोत. आणि कटोरी काढताना आपल्याला 2.5 इंचावर मार्किंग करायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. हा झाला आपला साईड पार्ट. आता आपण त्या साईड पार्टला व्यवस्थित कटिंग करून घेऊया. तुम्हीही एकदा अशा पद्धतीने कटिंग करून बघा आणि अशा पद्धतीने कटोरी ब्लाऊज कटिंग करून शिवून बघा. अगदी छान व्यवस्थित आणि फिटिंगमध्ये अशा प्रकारे ब्लाऊज बसतं. हा झाला आपला साईड पार्ट. बघा, कुठलेही पेपर पॅटर्न न काढता आपण डायरेक्टली तो साईड पार्ट कटिंग करून घेतला. आता आपण कटोरी काढूया. कटोरी काढताना आपला छातीचा चौथा भाग आहे 9.5. आपल्याला 9.5ची कटोरी काढायची आहे, पण कटोरीचा भाग हा 9.5च्या मानाने कमी आहे म्हणून एक म्हणजे 2 असतात, एक जास्त उभार असतो आणि किंवा एक कमी असतो. तर ते छातीच्या मानाने जर कटोरीचं माप कमी असेल तर आपल्याला 9.5 न घेता 9 इंचावर आपल्याला मार्किंग करायची आहे. 9 इंचावर मार्किंग करून आपण 3-3 इंचावर तिन्ही साईडला मार्किंग करून आपल्याला कटोरी काढायची आहे आणि अशा प्रकारे गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, आपली कटोरी कटिंग झाली आहे त्याच्यातून. तुम्हालाही अशा प्रकारची कटोरी ब्लाऊजची कटिंग शिकायची असेल तर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा आणि मी अजूनही नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहणार आहे. तर चॅनलला पहिल्यांदा आला असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा, मग मलाही प्रोत्साहन मिळतं अशा प्रकारचे व्हिडिओ टाकण्यासाठी. आता आपण योगपट्टी काढूया. योगपट्टीसाठी आपल्याला छातीचा चौथा भाग हा याच्यावर मार्किंग करून त्याच्यात 2 इंच मार्जिन द्यायची आहे. छातीचा चौथा भाग का, सॉरी, आपल्याला कमरघेरचा चौथा भाग घ्यायचा आहे. कमरघेरचा चौथा भाग म्हणजे कमरघेर आहे आपली 34, 34चा चौथा भाग म्हणजे 8 आणि त्याच्यात 2 इंच ॲड करून आपल्याला मार्जिन ॲड करून आपल्याला 10 इंचाची अशी योगपट्टी काढायची आहे. योगपट्टी आपली ही 3.5 आणि 3 इंचाची योगपट्टी असते. आता आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. बाहीची कटिंग करताना आपल्याला ज्या साईजचं ब्लाऊज आहे ना त्याच्यातलं एकच माप जास्त महत्त्वाचं असतं, ते म्हणजे छातीचा चौथा भाग. कितीही मापाची छाती असली ना त्याच्यातला चौथा भाग हा महत्त्वाचा असतो. आपल्याला आता 10 इंचाची बाही पाहिजे आहे, त्याच्यात आपण 1 इंच ॲड करूया आणि बाहीची उंची मोजूया आणि
कैलास दादा फोन उचला ना.
आडवी बाजू घेताना आपल्याला छातीचा चौथा भाग म्हणजे 9.5 इंचाची आपल्याला बॉक्स घ्यायचा आहे आणि त्याच्यामधून आपल्याला बाही काढायची आहे.
ओ कैलास, कैलास.
बाही काढताना आपल्याला वरच्या बाजूने 3.5 इंचावर मार्किंग करून आपल्याला दंडघेरचा अर्धा अधिक 2 इंच ही खालच्या बाजूला मार्किंग करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे आणि बाही कटिंग करून घ्यायची. अगदी सोपी आणि सहज कोणालाही पटकन जमेल अशा पद्धतीने कटोरी ब्लाऊजची कटिंग आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक.